नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि उद्या महाशिवरात्री आहे. ताई, ओ ताई,
ओ
अहो उद्या महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्री स्पेशल आपण उद्या काय पदार्थ बनवणार आहे. आणि बघा की सर्व महिलांनी दारे पण सारवलेले आहे.
अगं वर्षा, काय करायचंय त्याची तयारी सगळी माझी झालेली आहे आणि आता आपण ती पदार्थ बनवणार आहोत. चला आता आपण बनवूया पदार्थ तो. ही बघ सगळी मी तयारी करून घेतली, म्हणजे जे जे साहित्य लागणार आहे ते घेतलेलं आहे. आम्ही आज चिक्कीगुढदाणी आणि राजगिऱ्याचे लाडू बनवणार आहोत. हे राजगिरं पण आहेत, हे आमच्या शेतातलेच राजगिरं आहेत. चला आपण आता बाहेर चुलीवरती करणार आहोत हे सगळं.
ताई, आमच्या इकडं असलं काही बनवलं जात नाही. सगळं चिक्कीगुढदाणी असेल, लाडू असेल ते विकतच आणलं जातंय.
आमच्याकडं वर्षातल्या ज्या मेन महत्त्वाच्या एकादशी तीन असतात ना, त्या म्हणजे आषाढ एकादशी, ही महाशिवरात्रीची एकादशी, परत आपली तुळशीची एकादशी, ह्या तीन एकादशींना हे सगळं राजगिऱ्याचं लाडू, चिक्कीगुढदाणी, परत दुसरं शे खारे शेंगदाणे, शेंगदाण्याचे लाडू, असे वेगवेगळे पदार्थ एकादशीला खातात तर खातातच आणि हे एवढे सगळे पदार्थ इथे बनले बनवले जातातच.
मला तरी माहित नाही बघा चिक्कीगुढदाणी कशी बनवायची.
मी तुला शिकवतो आता, बघ कशी बनवायची आणि परत हा आणि परतच्या वेळेला मग तू कर.
चला तर मग
हा, हे शेंगदाणे भाजून घेतलेत, हे दोन अडीच किलो शेंगदाणे आहेत.
चला.
आणि आता चांग मंद गॅसवरती म्हणजे मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. आणि याचे असे फोल काढून घ्यायचे वरचे आणि एकाचे दोन करायचे, त्याचे फोडून घ्यायचे. ते इथे दगड घेतलाय मी, खलबत्त्यातला दगड आहे आणि याने हे फोडून घ्यायचे असे.
झालं का ताई?
हे बघा आता फोडून झालेत. आता हे आपण याचे फोल काढून घेऊया, बाजूला पाकडून घ्यायचं. याच्यावरती मी पाकडून घेते.
कच्च्या चिक्कीगुढदाणी वाणी होत असेल का नाही?
होय,
हम्म.
हे पहा मी असे फोल काढून घेतलेत, एकाचे दोन केलेत आणि अगदीच सगळेच फुलपाट्याचे काढलेले नाहीत, थोडे थोडे आहेत याच्यामध्ये, ते आपण आता याच्यामध्ये वापरले तरी चालतात. आणि हे काढले तेवढे.
कढई ठेवली.
कढई आता चुलीवर तापत ठेवले, आपण त्याच्यामध्ये गूळ घालूया. दोन चमचे पाणी घालायचं त्याच्यामध्ये गुळात. गूळ विरघळण्यासाठी घालायचं दोन चमचे पाणी.
असा गूळ फेसाल्यासारखा झालाय बघा बघा. आता हा आपण पाक करून घ्यायचा आहे चांगला. पाक कसा चेक करायचा ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला.
ताई, पाक कसा आलेला ओळखायचा हो?
पाण्यात चेक करून बघायचं गोळी होत्या का तयार.
मग आता आमचा आला या.
नाही अजून आल्या. वर्षा ह्या प्लेटला तूप लावून घेऊया.
तूप द्या इकडं. ताई, आला का पाक?
आला असेल असं वाटतंय, चेक करूया आपण.
तो कसा बघायचा?
प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि याच्यामध्ये हे असं दोन थेंब टाकायचे आणि हे कडक झाले का पाहायचं. असा गोळा तयार झाला की पाक आपला आलाय असं समजायचं. आणि मग याच्यामध्ये हे शेंगदाणे ओतायचे. धरा वर्षा धरा आहे. थोडं हलवून घ्यायचं गुळामध्ये घातल्यानंतर शेंगदाणे आणि मग खाली उतरून मिक्स केले व्यवस्थित तर चालतात. हे चांगलं मिक्स झाले आता गुळामध्ये. आपण आता हे प्लेटमध्ये ओतून घेऊया. प्लेटला चांगलं तूप लावायचं आहे. पसरून घ्यायचं प्ले चमच्याने आणि मग आपण लाटण्याने लाटून घ्यायचं ते. आता हे असं लाटून पातळ करून घ्यायचं. असं तूप लावायचं वरच्यावर याला. जवळ दाखव. गरम गरम आहे तोपर्यंत आपण हे काप करून ठेवायचे आहेत आणि थंड झाल्यावर त्याचे काप आपण मग काढायचे.
अशा पद्धतीने काप करून घ्यायचेत. तीन किलोची चिक्कीगुढदाणी आपली तयार झाली आहे. आता ही थंड झाल्यानंतर याचे काप आपण काढून घ्यायचे.
चला ताई, साहित्य सगळं उचला.
अगं थांब थांब थांब, अजून एक पदार्थ करायचा राहिलाय की.
कोणता ते आणि
आणि राजगिऱ्याचे लाडू.
चला मग बनवूया.
कढई ठेव चुलीवर.
ताई, हे काय नवीनच हात का बांधायला?
अगं आता चुलीवर राजगिरे भाजाय उडवायचे आहेत. मग हे बांगड्या आपल्या काचेच्या आहेत, त्या उष्णतेमुळे तापत्यात, त्यामुळे हात कापडाने गुंडळायचा.
यासाठी वे.
हा, राजगिरे मुठमुठभरच घालायचे भाजताना, नाहीतर लाह्या व्यवस्थित उडत नाहीत. आणि असे कापड घ्यायचे आणि कापडानं असं हलवायचं. स्टॉप कर जरा.
आणि ह्या दिवसात ज्यांनी कोणी लावणीमध्ये राजगिरे घातलेले असेल ते आता थोडे दिवसात निघतील पण. आणि कोण कोण आता खोडव्यामध्ये पण राजगिरे घालतील.
राजगिरे भाजताना जाळ मोठाच ठेवायचा, म्हणजे चांगले उडतात राजगिरे.
हे बघा किती छान राजगिरे उडायला लागलेले आहेत.
जाळ कमी.
असे सगळेच राजगिरे थोडे थोडे ताई उडवून घ्यायचे ना?
होय, जरा वेळ लागतोय पण थोडे थोडेच घालायचे.
झालं का?
झालं, राजगिरे भाजून झालं. आता आपण चिक्कीगुढदाणी केली आहे, त्याच कढईमध्ये राजगिऱ्याचा पण पाक करायचा आहे, करणार आहे आम्ही.
केवढा गुळ घेतलाय सायो?
गुळ आता ह्या राजगिऱ्याला आपल्याला केवढा पाहिजे, पावशेर ते दीड पावशेर पाहिजे एवढा बाजाला.
हा पण चिक्कीगुढदाण्यावानीच पाक करायचा.
होय होय. गुळात आता दोन चमचे पाणी घालायचं. मी पाक करतो वर्षा, तू तोपर्यंत हे जरा घोळून याच्यातले खालची कणी राहतेली काढून घे.
घोळून घोळून काढते एका सुपामध्ये दुसऱ्या सुपात, आणि खाली बारीक काळी कणी राहते बघ, ती बाजूला काढायची. मग त्यामुळे काय होतंय, आपल्या लाडूमध्ये लाडूत खाताना कणी लागत नाही आणि असं कचकच लागत नाही, कुरकुरीत लाडू होतात त्यामुळे.
असंच काय
हम्म.
शेंगदाणा पण घालायचं.
होय, शेंगदाणे घालायचं, शेंगदाण्याने चव चांगली लागते त्याला. शेंगदाणे चांगलं भाजलेलं घ्यायचं कुरकुरीत, त्याच्यावर कलर आलेला लागला.
हा पण ताई चिक्कीगुढदाणी वाणीच पाक बघायचा.
होय, चिक्कीगुढदाणी सारखा बघायचा पाण्यात घेऊन. आलाय
आलाय.
हम्म पाक आलाय. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे बारीक केलेले घालूया आणि हलवून घ्यायचं आणि मग राजगिरे ओतायचे.
हा. हम्म.
खाली उतरून घेऊया. आता मिक्स केले चांगलं. हे आता आपण आत घेऊन जाऊया. खाईत बाहेर आता जरा ऊन लागायला लागले, आपण आत बसूया आणि बांधूया.
हम्म.
काय ऊन लागलं बाई बाहेर आता आले, इथं बसूया आणि बांधूया.
इथंच बसूया.
हा, लाडू ठेवायला काहीतरी घे.
हम्म.
गरम गरम आहे तोपर्यंत भरभर पटपट बांधून घ्यायचे लाडू. वर्षाई वर्षाई पटकन बांधूया. जास्त हाताला चटके बसत असले तर थोडासा एक बोट पाण्याचं हाताला पुसून मग बांधलं तरी चालतात. नवीन कोण बनवत असेल, पहिल्यांदाच कोण बनवत असेल त्यांना त्यांच्या हाताला हे भाजणारच थोडा. आपण थोडंसं हाताला पाण्याचा एक बोट हाताला लावायचं पाण्याचं आणि मग लाडू बांधायचा. जास्त लावायचं नाही, नाहीतर मग लाडू मऊ पडतात.
ताई तुमच्या माहेरी असलं लाडू बनवले जाते?
आमच्याकडे पण बनवतात हे लाडू एकादशीला, उपवास असला की, नाहीतर आधीमध्ये कधीतरी आपण खायला बनवतात हे लाडू, चिक्कीगुढदाणी लाडू.
आता हे डसलेलं काय करायचं?
अगं आता हे निघणं झाले, आता हे जरासं गॅसवरती गरम ठेवून गरम करून घेऊया आणि मग राहिलं निघतंय ते लगेच.
निघतंय?
हम्म.
निघणार का आता?
हे बघ आता निघते लगेच, जवळ बघ. हे बघ,
अरे भारी आहे की, हे काय मला माहीतच नव्हतं.
हे असं थोडंसं गरम केलं की लगेच निघतंय आणि आपलं राजगिरे काय वेस्ट होत नाहीत.
उद्या उपवास का नाही सगळेजण खायसाठीच धरत असतील बघा.
होय. वर्षा चिक्कीगुढदाणी काढायला घेते की थंड झाले असेल बघ.
हा घेतो की.
दिसतेच.
आणि उद्या म्हणजे आपल्या घरातली सगळीच माणसं एकादस धरणार,
होय, सगळ्यांची लहानांपासून मोठ्यांपर्यंत उद्याला सगळ्यांची एकादस.
म्हणजे उद्या नवीन वेगवेगळं खायला मिळणार आम्हाला भरपूर.
होय.
अरे काय भानगड? निघाले. दाखवते बरोबर. आले किती छान निघाले.
तूपच कमी पडले.
आलेला असं मला वाटतं उन्हाळा. हा
सगळ्याला हुमून लावते आणि ह्याला हुमून तुला लावायला नाही.
बंद कर जरा कॅमेरा.
कर बाई.
चिक्कीगुढदाणी कापणार. निघाली का?
निघाली. चला तर मग आता आमची चिक्कीगुढदाणी आणि लाडू तयार आहेत. सगळं आमचं काम आता आवरलेलं आहे. आणि ही पहा चिक्कीगुढदाणी कशी मस्तपैकी कुसकुशीत झालेली आहे आणि याच्या वड्यासुद्धा अगदी मार्केटमध्ये जशा प्रकारे चौकोनी आकाराच्या जशा मिळतात तशाच झालेल्या आहेत.
विकतच्या बर्फीवाणी झालंय.
एक नंबर. पाच रुपयाला एक बर्फी आहे. आम्ही किती किलो बर्फ्या केल्यात बघा. जवळपास दोन किलो शेंगदाणे होते आणि त्याच्यामध्ये एक किलो गूळ वापरला आहे. अशी मिळून आमची चिक्कीगुढदाणी तीन किलोची झालेली आहे. मस्तपैकी अशा चौकोनी वड्या पहा, अगदी बाजारात मिळतात त्याच प्रकारे झालेल्या आहेत आणि कुसकुशीत पण झालेले आहेत. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवते आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.